जालन्यात दोन महिन्यात कुत्र्यानं चावा घेतलेल्या दोन हजार चारशे अडतीस जणांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात घेतले रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांची माहिती. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात दोन महिन्यात कुत्र्यानं चावा घेतलेल्या दोन हजार चारशे अडतीस जणांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन घेतलंय, अशी माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी दिली आहे. दोन हजार चारशे अडतीस पैकी जानेवारी महिन्यात एक हजार चारशे नव्याण्णव आणि फेब्रुवारी महिन्यात नऊशे एकोणचाळीस जणांना रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन देण्यात आल्याचं डॉक्टर गाडेकर म्हणाले. जानेवारी महिन्यात चारशे नऊ रुग्णांनी रेबीज प्रतिबंधक इंजेक्शनचा पहिला डोस देण्यात आला, तर फेब्रुवारी महिन्यात दोनशे सत्तावन्न रुग्णांना रेबीज प्रतिबंधक इंजेक्शनचा पहिला डोस देण्यात आल्याची माहिती डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी दिली आहे. दरम्यान नागरिकांनी कुत्र्यांपासून सावध राहावं आणि रस्त्यावरील मोकाट कुत्र्याची माहिती महानगरपालिकेला देऊन सावधगिरी बाळगावी, असं आवाहन देखील डॉक्टर गाडेकर यांनी केलं आहे.
त्यामध्ये कुत्रे चावाची संख्या किती झाली?
अं, मला ते निश्चित नाही सांगता येणार, परंतु आमच्याकडं जे ट्रीटमेंटसाठी जे रुग्ण आलेले आहेत डॉग बाईटचे इंजेक्शन रॅबिपूर घेण्यासाठी, तर अं, दोन महिन्यामध्ये जानेवारी पंचवीस ते फेब्रुवारी पंचवीस पर्यंत टोटल इंजेक्शन रॅबिपूर आमचे चोवीसशे अडोतीस इंजेक्शन दिले गेलेले आहेत. त्यामध्ये जानेवारी महिन्यात चौदाशे नव्याण्णव आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये नऊशे एकोणचाळीस. आणि हे जे रुग्ण आहेत ते यामध्ये काही फर्स्ट डोस, काही second dose, third dose, fourth dose आणि फिफ्थ डोस असे वेगवेगळे डोस हे घेत आहेत. तर फर्स्ट डोस जे घेतला ते जानेवारीमध्ये चारशे नऊ लोकांनी घेतला आणि फेब्रुवारीमध्ये फर्स्ट डोस जो आहे दोनशे सत्तावन्न लोकांनी, आणि अशा पद्धतीने टोटल डोसची संख्या ही चोवीसशे अडतीस झालेली आहे.
आणि नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना असं आवाहन करणार की आपण कुत्रे दिसताच आपण सावधान राहिलं पाहिजे, कुत्र्यापासून दूर अ, राहिलं पाहिजे, अंतरावर चाललं पाहिजे किंवा विनाकारण कुत्र्याची खोड काढून अ, जे मुलं असतात त्याला दगड मारणं वगैरे आणि मग ते अंगावर येऊन चावण्याचा प्रयत्न करतात किंवा घरी काही कुत्रे असतात पाळलेले तर त्यांचे सुद्धा लाडानं किंवा प्रेमानं त्यांना जवळ घेऊन त्यांच्या तोंडात हात घालणं किंवा त्यांच्या किस करणं असे काही प्रकार करतात लोक, तर तेही धोकादायक आहे. आणि रस्त्यावर दिसल्यानंतर त्याची माहिती न- महानगरपालिकेला देऊन त्याचा जो अ, कुत्रे आहेत, जे रॅबिड डॉग ज्याला म्हणतो, अशा कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी अ, महापालिकेला त्यांनी विनंती करावी.